नमस्कार, मी दिनेश सोनवणे आपल्या सर्वांचं आमच्या टीमसोबत AARTH Caapital या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आमचा उद्देशच हा आहे की सर्व श्रोत्यांमध्ये एक आर्थिक जागरूकता निर्माण करावी. तो उद्देश ठेवूनच आज मी आपणासाठी घेऊन आलेलो आहे एक छान असा नवीन प्रकारचा म्युच्युअल फंड म्हणजे फ्लेक्झी कॅप फंड. आपल्या आयुष्यामध्ये जेवढी लवचिकता असेल, फ्लेक्झिबिलिटी असेल, तेवढं आपल्याला यश मिळणं हे निश्चित असतं. त्यामुळं तुम्हाला लक्षातच येईल की आजचा जो आपला म्युच्युअल फंड आहे तो आहे फ्लेक्झी कॅप फंड, की ज्याच्या शब्दातच फ्लेक्झी म्हणजे लवचिकता हा अर्थ दडलेला आहे. तर सर्वप्रथम आपण फ्लेक्झी कॅप फंड म्हणजे काय आहे ते बघू, त्याच्यानंतर त्याची काही वैशिष्ट्ये आहेत ते बघू, आणि त्याच्यानंतर हा म्युच्युअल फंड एक्झॅक्टली कुणाला सूट होऊ शकतो हा आपण शेवटचा टप्प्यातला पॉईंट बघू. तर सर्वप्रथम फ्लेक्झी कॅप फंड म्हणजे असा फंड ज्याच्यामध्ये लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप ह्या तिन्ही फंडांचं कॉम्बिनेशन असतं. त्याचा अर्थ तर साधा सरळ सोपा आहे की तिन्ही फंडांचं म्हणजे स्मॉल कॅप, लार्ज कॅप आणि मिड कॅप यांचं कॉम्बिनेशन म्हणजे फ्लेक्झी कॅप फंड. आता हा फ्लेक्झी म्हणजे लवचिक असल्यामुळे याच्यामध्ये जे काही गुंतवणुकीचं प्रमाण आहे ते व्यवस्थितरित्या बॅलन्स केलं जातं. फंड मॅनेजर्स योग्य पद्धतीने अभ्यास करून शेअर मार्केटचा जो ट्रेंड चालू आहे त्यानुसार लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप याच्या कॅटेगरीमध्ये त्याचं कन्व्हर्जन करत असतात. त्यामुळे या फंडातून आपल्याला जे काही रिटर्न्स मिळतात ते शेअर मार्केटचा ट्रेंड काय चालू आहे त्यानुसार मिळत असतात. फॉर एक्झाम्पल, शेअर मार्केटचा ट्रेंड हा चांगला तेजीत आहे, त्यावेळेस तिन्ही फंडात गुंतवणूक केली असल्या कारणानं याचे रिटर्न्स हे चांगले असतात. सेकंड एक्झाम्पल असं आपण बघू शकतो किंवा ती परिस्थिती अशी बघू शकतो की ज्यामध्ये शेअर मार्केट हे डाऊनफॉलला आहे, परंतु तिन्हीच्या तिन्ही ते डाऊनफॉलला कधी नसतील, कारण एखादा लार्ज कॅप फंड जो आहे तो डाऊनफॉलला असेल तर त्यावेळेस बाकीचे फंड जे असतात ते थोडेसे तेजीत असतात. त्यामुळं ह्या तिन्ही फंडांची जी काही जे काही ट्रेंड्स आहेत त्यानुसार तो फंड मॅनेजर त्याची जी गुंतवणूक आहे ती मॅनेज करत असतो. त्यामुळे ज्या व्यक्तींना, ज्या गुंतवणूकदारांना आपली जी रिस्क ही डिव्हाइड करायची आहे, विभागायची आहे आणि निश्चिंत राहायचं आहे, त्यांच्यासाठी हा फंड जो आहे तो सर्वात बेस्ट पर्याय मानला जातो. तर फ्लेक्झी कॅप फंडामध्ये हीच मुख्य वैशिष्ट्य आहेत, कारण याच्या आधीचे जे काही फंड आहेत, लार्ज कॅप फंड असतील, मिड कॅप फंड असतील आणि स्मॉल कॅप फंड असतील, याची पूर्ण आपण माहिती घेतली असल्या कारणानं या सगळ्यांचं कॉम्बिनेशन याच्यात असल्यामुळं आपल्या सर्व गुंतवणूकदारांना याच्याबद्दल व्यवस्थित ज्ञान आहेच. फक्त याच्यातला महत्त्वाचा मुद्दा मी परत हायलाईट करेल, तो म्हणजे ज्या इन्व्हेस्टर्सला रिस्क जी आहे ती व्यवस्थित डिव्हाइड करायची आहे की जेणेकरून त्यांच्या मनामध्ये कुठलंही टेन्शन राहू नये, तर त्यांच्यासाठी हा फ्लेक्झी कॅप फंड आहे तो सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. तर आजच्या आपल्या संवादातून फ्लेक्झी कॅप फंडाबद्दल तुम्हाला कमी शब्दामध्ये पण अर्थपूर्ण अशी इन्फॉर्मेशन मिळाली असेल याची मला पूर्ण खात्री आहे. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या मनातल्या ज्या काही आपल्याला जे काही मार्गदर्शन पाहिजे ते आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करून मिळवा. तोपर्यंत आर्थिक फिट राहा. धन्यवाद. आता मला ते थोडं.